येत्या 3 ते 4 महिन्यात badlapur नगरपालिकेची निवडणूक जाहीर होण्याची शक्यता आहे. कारण badlapur नगरपालिकेच्या प्रभाग रचनेसंदर्भातील आदेश नगरपालिकेला प्राप्त झाले आहेत. त्यामुळे विद्यमान नगरसेवकांसह इच्छुकांची धाकधूक वाढली आहे. आपला प्रभाग राहणार की नवा प्रभाग शोधावा लागणार याचं टेन्शन असलं तरी 2022चीच 2022 प्रभाग रचना कायम राहण्याची शक्यता आहे. सर्वोच्च न्यायालयानं अलीकडे सर्व नगरपालिका आणि महापालिकांच्या निवडणुका घेण्याचे आदेश दिल्यानंतर निवडणूक आयोग तयारीला लागलाय. त्यानुसार badlapur नगरपालिकेला नवीन प्रभाग रचनेसंदर्भातील आदेश प्राप्त झालेत. badlapur नगरपालिकेत 2022च्या प्रभाग रचनेनुसार सध्या 49 प्रभाग आहेत. यापूर्वी 47 प्रभाग होते, त्यात 2 प्रभागांची वाढ झाली आहे. आता पुन्हा नव्यानं प्रभाग रचनेसंदर्भातील आदेश प्राप्त झाल्यामुळे आपला प्रभाग बदलणार की तोच राहणार यावरून राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाली आहे. मात्र असं असलं तरी सुद्धा 2022ला घोषित झालेली प्रभाग रचना निवडणुकीसाठी लागू होईल ही शक्यता जास्त आहे.